आता बोलूयात गोव्यात. महाराष्ट्राला लागून असलेलं हे छोटंसं राज्य, मात्र या गोव्यावर सत्ता कोणाची, जे आकडे आहेत विविध वाहिन्यांचे आपण पाहूयात. एकूण 40 जागा आहेत गोव्यात विधानसभेच्या. ABP न्यूजच्या सर्वेक्षणानुसार 16 ते 22 जागा भाजपला मिळू शकतात, म्हणजे बहुमत मिळू शकतं. काँग्रेसला 10 ते 16, आपला 4, अपक्ष आणि इतर 5. इंडिया टुडेचे आकडे सांगतायत की भाजपला सुद्धा इथे बहुमत मिळू शकतं, कदाचित 18 ते 22 जागा इथे भाजपला मिळू शकतात, पुन्हा सत्ता स्थापन होऊ शकते. काँग्रेसला 9 ते 13, आपला फारच कमी म्हणजे 0 ते 2. सगळ्याच ठिकाणी आपला फारच कमी जागा दाखवलेल्या आहेत एक्झिट पोलमध्ये. आपला इथून खूप मोठ्या अपेक्षा होत्या. इंडिया टीव्हीने सुद्धा 20 जागा भाजपला मिळू शकतात जास्तीत जास्त असं म्हटलंय, तर नेटवर्क 18 21. हा गोव्यातला एक्झिट पोल आहे विविध वृत्तवाहिन्यांचा. तर ॲव्हरेज जर का आपण काढलं या सगळ्या एक्झिट पोलचं, या चारही पाचही एक्झिट पोलचं, तर असं लक्षात येतं 40 पैकी 20 जागा भाजपला मिळतील, काँग्रेसला 13, आपला 3, अपक्ष आणि इतर म्हणजे यात महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष सुद्धा आला, वेलिंगकरांनी जो पक्ष स्थापन केला होता तो सुद्धा आला, या सगळ्यांना मिळून 3 जागा.